नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणतोस, आज 2 नंबर केलाय आपल्या बाकीनं आणि काय आनंद आहे आजचा?
खूप आनंद आहे. आता इतक्या दिवस पण बैलाला गुलाल नव्हता, 2-3 मैदान झाले. आज बैलाला गुलाल झाला.
एक प्रकारे आनंद आहे.
हा, त्यात
मला वाटतं मेहबूबची आणि ही जोडी तीनदा तिसऱ्यांदा पाहिली, चौथ्यांदा पाहिली.
चौथ्यांदा पाहिली.
जेव्हा जेव्हा ही गाडी पाहिली तेव्हा तेव्हा गुलाल घेतला. काय सांगशील या जोडीचे वैशिष्ट्य, काय सांगशील?
जोडीचं वैशिष्ट्य एकच आहे, म्हणजे त्या बैलाला आपण ज्या ज्या वेळेस बैल दिलाय त्या त्यावेळेस गाडी गुलालातच राहिलेली आहे.
बक्केबाई आणि मेहबूब चांगले म्हणजे स्पीड धरतंय म्हणावं लागेल.
हो. तो बैल पण चांगलाच पळतो.
सेमीला बऱ्यापैकी स्पीड लागलं, पण फायनलचं स्पीड भरपूर लागलेलं गाडीला. म्हणजे तू पाहिलं असशील काय, एक नंबर उद्या, एक 2 नंबर उद्या, 3 नंबर उद्या, गुलाल महत्वाचा आहे. पण काय झाला विषय, तू सेमीला गाड्या सर्व बघितल्या असशील, सर्व छकड्यांना लागलेल्या गाड्या, त्याबद्दल काय सांगशील?
हो. हो.
फायनल ही आटी तटीची होणार ही माहित होतं, काय सांगशील त्याबद्दल?
फायनल ही आटी तटीची होणार ते माहितीच होतं आम्हाला.
हा.
फायनल पण चांगलेच झाले. 3 नंबर केला आम्ही, 2 नंबर सॉरी, त्यातच आम्हाला आनंद, गुलाल भेटला. आम्हाला 1 नंबरची आशा नाही.
बर, मागचे 2-3 मैदान बघतोय आपण, काय कुठे चुकत होतं, काय काय नेमकं होत होतं? कारण का बघतोय आपण चौधरवाडीचं मैदान झालं,
काय नाही, काय प्रॉब्लेम नव्हता झाला बैलाच्या नक्कीला, फक्त नक्की नव्हती केली.
हा, बर.
खाली दगडी टोचत होत्या बैलाला पळायला.
बर बर. मला वाटतं परवा अनिलनं एक व्हिडिओ टाकलेला, पत्री केली, त्याचा फरक कुठं जाणवला का?
हा, हा. आज जाणवला ना फरक.
म्हणजे बर, डॉक्टरांनी काय सांगितलेलं, किती दिवसाची विश्रांती द्या वगैरे काय सांगितले?
बैल चांगल्या नाही नाही, पत्रे वगैरे काय नाही, ते बोलले पळवा तुम्ही बिंदास, पत्रे केली तरी.
बर. हा.
पत्रे केली आणि आज बैल पळतोय, आज चांगला पळाला, व्यवस्थित पळाला.
व्यवस्थित पळतोय. तरी बकासूरनं सर्व काही दिले मिळवून एक प्रकारे फॅन्स ते जे कट्टर असतात, प्रत्येक अड्ड्यावर गेल्यावर त्यांची एकच इच्छा असते, नंबर किती पण होते आपला बक्याबाई गुलालातनं घरी जायला पाहिजे. त्याबद्दल काय सांगशील? म्हणजे एवढं कट्टर फॅन्स त्यांना मिळवले, त्याबद्दल काय सांगशील?
नाही आता नाही, आता लोकांचं पण त्याच्यावर प्रेम आहे, सगळ्या फॅन फॉलोईंगचं, त्या प्रेमा खातीरच बैल आज पळतोय.
हा हा हा
आणि बैल हा अख्ख्या महाराष्ट्रातच आहे, त्या खातीरच आज बैल पळतो.
हा.
आणि बैल त्यांचा मान राखण्यासाठी बैल हा गुलालात दरवेळेस राहतोच.
बर, इथून पुढचं नियोजन कसं असणार आहे, कसं काय? आता पेडगावचं मोठं मैदान आहे ते 3ला आणि 4ला. पेडगावची फाटी म्हटली की बाकीच्या म्हणजे एकदम मनातली फाटी म्हणावं लागेल, कारण दोनदा हिंद केसरी जो रेकॉर्ड कुठल्याच बैलानं केला नाही तो आपल्या बाकीबाईनं केलाय. त्याबद्दल काय सांगशील?
आता आम्हाला वाटलं पण नव्हतं की पेडगावला आम्हाला दुसऱ्या दिवशी पण एक नंबर होईल, पण ते नशिबाने आम्हाला दुसऱ्या दिवशी पण एक म्हणजे बैलामुळेच ते सगळं शक्य झालं.
हा, नशीब आणि त्याचं पळ पण आहे म्हणावं लागेल तेवढंच.
आता आम्ही पळणार आहे का, बैलच पळणार,
हा हा, बैल पळला, बैल पळला तर नाव आहे.
नाव आहे. तर बैलाने आमची मान राखली, दुसऱ्या दिवशी पण एक नंबर केला, त्यात तर आम्हाला खूप आनंद झाला.
बर, आता कसं नियोजन असणार आहे, म्हणजे पुढचं नियोजन काय?
पुढचं नियोजन बैलाचं आता बैल 3 तारखेला दिसेल मैदान.
3 तारखेला दिसेल.
हो,
पायऱ्याचं नियोजन कशा पद्धतीने होते आता? मामा कशा पद्धतीने बैल कसं बघतात, म्हणजे समोरचा बैल कसा आहे, काय कसं काय?
पायऱ्याचं नियोजन हे रणजित सरच करते, रणजित सर आणि मामा दोघंच करतात.
बर बर बर, दोघच करतात. तुम्हाला पण माहित नसतो पायरा काय?
आम्हाला पण नसतो माहिती, पण आम्हाला ग्रुपवर लगेच कळतं की आज पायऱ्या आम्हाला माहितीच नसतं अड्ड्यात आल्यास.
हा, बर बर बर, म्हणजे ते बाहेर एक्सटर्नल सोर्स होतच ते, म्हणजे कळून जाते ते कुठला पाहिजे.
हो, कळून जातं, अड्ड्यात आल्यावरच कळतं आम्हाला, इतर वेळी घरी पण कळत नाही की पायऱ्या.
हा, आजचा विजय कुणाला समर्पित कराल? आजचा विजय कुणाला समर्पित कराल?
आजचा विजय आता फॅन्स लोकांनाच समर्पित करणार.
कारण प्रेम आहे त्यांचं तेवढं.
तेवढं लोकांचं त्याच्यावर प्रेम आहे.
आज लाईव्ह वॉचिंग बघितली का फायनलला किती होती?
लोकांच्या जीवाखातीर
50,000 जण बघत होते.
जर लोकांचं त्याच्यावर प्रेम आहे म्हणल्यावर लोकांखातीरच बैल पळतो आणि आज लोकांखातीरच आजचा गुलाल समर्पित करणार.
<laughs> प्रेम आहे. हा, पळतो. हा, समर्पित आहे त्यांना. चालतंय दादा, धन्यवाद. बकासूरचे कार्यकर्ते आपल्याला यश आणि ऋषिकेश भेटलेले आहेत. दादा, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? किती महत्वाचा होता आजचा विजय?
आजचा विजय आपल्याला महत्वाचाच होता, आपल्याला गुलाल पाहिजे होता.
हा
गुलाल भेटला आपल्याला.
हा,
चांगली पळाली गाडी, गट सेमी फायनल.
बर. आज पत्री केलेली परवा मला वाटते डॉक्टरांनी सांगितलेली विश्रांती घ्या, काय फरक पडला का पत्री केल्यानंतर?
हा, परवा दिवशी. हा हा, थोडासा पडलाय फरक.
काय हा, कशा पद्धतीनं पळ जाणवला आज त्याचं?
पण आज बघा की गटाला पण गाडी अशी सुट्टीच, म्हणजे कोणी झोपलीच नव्हती गाडी गटाला.
हा, गटाला झोपले नव्हते.
हा, गाडी चांगली पळालेली आणि सेमीला पण गाडी चांगली पळाली होती.
हा, सेमीला जरा टाकाटाकीच झाली लढत.
हा, पण एक अर्ध्या छकड्यानंतर गाडी गेली होती पुढं बाकीची महबूबची.
बर बर. 2-3 मैदानात चांगला पळतोय बकासूर, कुठे तर सेमीला काय प्रॉब्लेम होतात.
हा
बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा होती मुलाखत घ्या, तर काय नेमकं काय तुम्हाला काय जाणवत होतं?
हो,
तुम्ही स्वतः सुट्टी वगैरे करता त्याची किंवा समोर धरायला असता, काय जाणवत होतं?
समोर असतो आम्ही धरायला.
हा
गाडी जर अशी म्हणजे सकाळी पण गटाला आली ती गाडी, तेव्हा गाडी पण म्हणजे अंत खूप लांब आली ती गाडी, पुढे पकडायला लागली एकदम गाडी पुढे.
हा हा हा, बर
आणि नंतर सेमीला पण तसं झालं, सेमीला पण गाडी एकदम शेवटला गेली, शेवटच्या टोकाला पोचली ती.
बर बर. काय आव्हान असते बाकीला, म्हणजे जे स्पीड तो तिथं पळताना दाखवतो ते स्पीड पुढे जाणवतं काय?
तर काय पुढे तर विषयच नाही, काय पाहायला लागतं मागं नुसतं त्याच्या, नंतर मग पकडायला लागतं, कारण म्हणजे पुढे पण कुठं काय झालं बिलं तर काय करणार.
हा हा हा, बर बर. जे प्रेम त्यानं कमवलं त्याबद्दल काय सांगशील म्हणजे बकासूर?
त्यामुळे आपल्याला हा त्याबद्दल म्हणजे त्यानं सगळ्यांची मनं जिंकले, ते अख्खा महाराष्ट्र त्याच्यावर प्रेम करतो आणि त्याचे लाखो चाहते आहेत आता सध्याला तरी.
हा, बर. एक प्रकारे तुम्ही बकासूर सोबत असता, एक प्रकारे वेगळं कुठेतरी म्हणजे चार चौघात गेल्यावर ओळख निर्माण होते का?
हा हो हो, तुमच्या चॅनलमुळे तर होतेच आमचे माणसं बोलतात की आता तू असतो ब्लॉग मध्ये येतो तुमच्या चॅनलच्या, तर आता फोन करतात की म्हणतात की असंच म्हणजे येत जा, सपोर्ट आहे तुला.
काय काय म्हणतात माणसं? बर, काय म्हणतात माणसं, काय म्हणतात मित्र वगैरे कसं? हा, बर बर. बकासूरच्या फॅन्सला काय सांगशील आजच्या विजयाबद्दल?
आजचा विजय आपल्यासाठी महत्वाचाच होता विजय, कारण दोन मैदान जरा हे झालं, त्यामुळं आज आपला गुलाल झाला.
हा हा. कराडची इथं तुम्ही आलेला त्या दिवशी करवडीला.
बिनजोडला जरा थोडं म्हणजे पाऊस पण होता तिकडं, पण तरी पण गाडी पळली, म्हणजे थोड्यानं झालं तिथं पण असंच काय विषय नव्हता.
हा, पाऊस पण होता. हा, बर. जेवढे आहेत तेवढे कट्टर कट्टर आहेत समर्थक, काय सांगशील त्याबद्दल?
हा हो, कट्टर म्हणजे एकदम कट्टरच, विषयच नाही काय वेगळा.
हा, लयच कट्टर आहेत. आणि ते त्यांना त्याच्या पळाच्या जोरावर सिद्ध करून दाखवलं.
त्यानं सगळ्यांची मनं जिंकले, ते सगळ्यांच्या मनावर राज्य केले त्याने, आणि आम्हाला एवढं म्हणजे आम्हाला एवढं भाग्य आहे की आम्ही त्याची सेवा करतो तरी.
हा, सेवा करतो.
मैदानात आला ना म्हणजे ते याच्या आधी तरी मैदानात आम्ही पोहोचलेला असणार.
हा.
हे नाही एक नाही दोन नाही, सगळ्या ज्या ज्या मैदानात तो असेल त्या मैदानात सकाळचं तरी पोहोचलेला असतो.
एक प्रकारे देवरूपीच बैल आहे तुमच्यासाठी.
हा, देवरूपीच.
100%.
आशीर्वाद आहे त्याचा आमच्यावर.
बर. शिलाच्या विजयाबद्दल.
आज विजय असा झाला काय सगळ्यांची मन जिंकली बैलानं.
हा.
सगळी म्हणत की बैलाला पत्रा ठोकल्यामुळे बैल कमी येईल काय येईल.
कमी येईल, पण नाही तसं काय झालं.
हा. पण बैलानं दाखवून दिलं, चांगला पळाला बैल आज.
बर.
पत्रे ठोकली तरी बैल असा पळाला चांगला.
त्याचा फरक काय पडतो बैलाला पत्रे वगैरे ठोकले ते कशा पद्धतीने फरक?
जे काय असतं माहितीये का की आपलं आपलं जर कटनाचं रान असेल किंवा म्हणजे असं खडकाचं असेल तर जरा थोडासा फरक जाणवतो जरा तिथं.
बर. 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 हा.
कारण कसं म्हणजे पायाला पण जास्त म्हणजे हे होत नाही ना दुखापत, म्हणजे काय काय वेळेस काय नक्की असं उकलल्या होतात तसं होतं.
बर. हा.
दगडाचा एखादा काय कण लागला किंवा काय लागला तर ते आतमध्ये घुसतं, नक्कीच्या आतमध्ये घुसतं, त्यासाठी पत्रिका खाली ठोकलेली असते.
बर बर बर. बर बर. हम्म हम्म हम्म.
असा विषय हा, नंतर कधीतरी होत.
आणि त्याचा फायदा कुठं तरी नंतर होतो म्हणजे ती जखम किंवा काय असते ते भरून आल्यानंतर ते फायदा होतो 100%.
हो हो हो.
चालतंय दादा, तुम्हाला पण जायचंय घरी आता. शुभेच्छा तुम्हाला पुढच्या मैदानात.